आपण पाहत आहोत Bahujan Awaj news channel. Vanchit Bahujan Mathadi कामगार संघटनेच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन. सोलापूर दिनांक 13 महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार मंडळ कामगाराच्या विविध मागणी संदर्भात तसेच ग्राम महसूल अधिकारी तलाठी व संवर्गातील मंडळ अधिकारी यांच्या मुदत उपोषणाला पाठिंबा संदर्भात माननीय मनीषा कुंभार निवासी जिल्हाधिकारी सोलापूर यांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष सूरज अरखराव, जिल्हा सरचिटणीस विजयकुमार लोंढे, जिल्हा कोषाध्यक्ष अविनाश वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष दीपक गायकवाड, जिल्हा सहसचिव शशिकांत बनसोडे, जिल्हा संघटक सुधाकर साबळे, वंचित बहुजन आघाडी शहर संघटक गौतम थापटे, नरेंद्र धोंडमणी, महेश कोरे, विशाल पाटील, महेश माळी, तुळशीराम लोहार सह पदाधिकारी उपस्थित होते.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रताप तथा बाळासाहेब आंबेडकर, प्रदेश सरचिटणीस माननीय सुरेश मोहिते यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार मंडळ या अंतर्गत कामगारांची नोंदणी, नूतनीकरण आणि प्रस्ताव या मंडळामार्फत राबविण्यात येतात. 17 ऑक्टोबर 2024मध्ये आचारसंहितेच्या निमित्त करून सुरू असलेले ऑनलाईन प्रक्रिया बंद करण्यात आली. त्या विरोधात कृती समितीने एक रिट याचिका दाखल केली. न्यायालयाने आदेश दिला की आहे तशी नोंदणी पूर्ववत सुरू करावी, परंतु संबंधित मंडळाने ही नोंदणी आजपर्यंत सुरू केलेली नाही. याही पुढे जाऊन मंडळाने काय केलेलं तर प्रत्येक तालुक्यात एक सुविधा केंद्र सुरू केलेले आहे. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये 11 तालुक्यात 11 केंद्र आहेत. महाराष्ट्र राज्याचा विचार केला असता जवळपास 357 केंद्र सुरू केले. एका केंद्राला माझ्या माहितीस्तव 2 लाख रुपये खर्च येतो आणि हा आकडा खूप मोठा आहे. संबंधित आज सोलापूर जिल्हाधिकारी यांना जिल्हा कमिटीच्या वतीने निवेदन देण्यात आले की ते हे सुविधा केंद्र सुरू केलेले आहेत, हे गैरसोयीचे असून ते तात्काळ बंद करण्यात यावे. त्याऐवजी पूर्ववत जशी नोंदणी होती, कामगार आपापल्या परीनं आहे त्या ठिकाणी नोंदणी करत होता. जर आपल्याला करायचंच असेल तर काही CSC centre आहेत, त्यांनासुद्धा अधिकार देण्यात काही हरकत नाही. संबंधित एखाद्या नोंदणी कार्यालयावर जेव्हा कामगार नोंदणी करायला जातो त्या ठिकाणी जर एखाद्या कामगाराच्या जीवितात काही हानी झाली तर याला जबाबदार कोण असणार? या संदर्भात कोणतेही उत्तर मिळत नाही. सोलापूर जिल्हा निवासी जिल्हाधिकारी माननीय मनीषा कुंभार मॅडम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि संबंधित विषयावर सविस्तर चर्चा झालेली आहे. लवकरच या संदर्भात आमच्या स्तरावर निर्णय घेऊ असे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
या ठिकाणी तसेच वंचित बहुजन माथाडी कामगाराच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना विविध प्रश्नावरती या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आज कामगार वर्गातला जो कामगार आहे तो कामाला बुडवून आज जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी येतो, त्यामुळं त्यांचा कामाचाही मोबदला मिळत नाही. परत आल्यानंतर या ठिकाणी अशी गैरसोय होती की गर्दी असल्यामुळं एका फेरीमध्ये त्याचं कामही होत नाही. म्हणून आमच्या संघटनेच्या वतीनं अशी मागणी आहे की पूर्वत ज्या पद्धतीनं होतं ऑनलाईन पद्धतीनं, त्या पद्धतीनं या ठिकाणी सुरू करावं. तसेच पाठीमागं देखील तलाठ्याच्या विविध प्रश्नासाठी तलाठ्यांनी जे आंदोलन किंवा उपोषण जे चालू केलं होतं त्यांच्याही मागण्या या ठिकाणी रास्त आहेत. त्यांनाही आमच्या संघटनेच्या वतीनं पूर्ण पाठिंबा आहे या ठिकाणी असं जाहीर करतो. आणि जिल्हाधिकाऱ्यांना आम्हाला असं आश्वासित केलेलं आहे की दोन्हीही प्रश्नावरती लवकरच विचार करून तुम्हाला कळवण्यात येईल. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.